मंडळी, 15 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या रात्री शंकरांची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती होते हे सगळ्यांना माहिती आहे. मनोकामना पूर्ती होते हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का, यंदाच्या महाशिवरात्रीला दोन दुर्मिळ असे योग जुळून आलेले आहेत. एक म्हणजे सर्वार्थसिद्धी योग आणि दुसरा अमृतसिद्धी योग. मनोकामना पूर्तीसाठी हे दोन्ही योग अतिशय महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे यंदाची महाशिवरात्र आणखी खास ठरते आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला नक्की काय करावं बरं? तसं तर महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात. एक म्हणजे दिवसभर उपवास करणं, दुसरं म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळात पूजा करणं आणि तिसरं म्हणजे रात्री जागरण करणं. महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्या स्त्री पुरुषांची मनोकामना पूर्ती होते, कुमारिकांचा विवाह होतो, विवाहित स्त्रियांचे सौभाग्य अबाधित राहते, गृहसौख्य प्राप्त होते, एकूणच सर्वच इच्छा महादेवांच्या कृपेने पूर्ण होतात. मग आता आपण बघूया की महाशिवरात्रीला आपण नक्की कशा प्रकारे उपासना करायला हवी, काय करायला हवं. महाशिवरात्रीला 4 प्रहर भगवान शिवशंकरांचं पूजन करण्यात येतं, यालाच यामपूजा म्हणतात. महाशिवरात्रीच्या व्रतात शिवलिंगाचं पूजन अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि शिवलिंगाची शास्त्रोक्त पूजा करणं महत्त्वाचं असतं. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी म्हणजे माघ कृष्ण त्रयोदशीला एकभुक्त राहावं, म्हणजे या दिवशी भगवान शिवशंकरांसाठी उपवासाला सुरुवात करावी. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी महाशिवरात्रीच्या व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर भगवान शिवशंकरांची पूजा करावी. शिवरात्रीच्या रात्री डोक्याला भस्म लावून भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. घरी शिवपिंडीवर आणि शंकराच्या मंदिरात जाऊनही पूजन केलं जातं. भगवान शिवशंकरांना आवडणारी 11 लाल कमळं, 108 बेलाची पानं, 108 धोत्र्याची किंवा पांढरी फुलं वाहिली जातात. शिवपिंडीवर आधी अभिषेक करावा, धूपदीप नैवेद्य अर्पण करावं, तुपाचा दीप लावावा, अगरबत्ती ओवाळावी, गोडाचा नैवेद्य दाखवावा, आवडता मंत्र जपावा. भगवान शिवशंकरांचे अनेक मंत्र आहेत, त्यापैकी सगळ्यांना माहीत असलेला सोपा मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय. या मंत्राचा जप करतच संपूर्ण पूजा करावी. महाशिवरात्रीची पूजा ही रात्री करतात, म्हणजे सकाळी तुम्ही तुमच्या देवांची पूजा करणार आहात तेव्हा तर देवामध्ये जे भगवान शिवशंकर आहेत त्यांची पूजा होईलच, पण महाशिवरात्रीची जी मुख्य पूजा आहे ती रात्री केली जाते. रात्री जागून भगवान शिवशंकरांचं भजन, पूजन, नामस्मरण करणं हा जागरणाचा हेतू असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास तर तुम्ही करणारच असाल, भगवान शिवशंकरांची पूजाही करणार असाल. आणखीन एक गोष्ट करू शकता, शिवलीलामृत पोथीचे वाचन महाशिवरात्रीच्या रात्री नक्की करावे. आता सगळ्यांना पूर्ण पोथी वाचायला जमली नाही तर कमीत कमी 11वा अध्याय त्यातला नक्की वाचावा. मंडळी, तुमच्यापैकी काही जणांचा गोंधळ होत असेल तर जरा सोपं आणि सुटसुटीत करून सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर स्नान करायचं, स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि भगवान शिवशंकरांच्या महाशिवरात्रीच्या व्रताचा संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा याचा एक व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे, तो नक्की बघा. संकल्प झाल्यानंतर तुम्ही देवपूजा करालच. देवामध्ये भगवान शिवशंकरांची तुमच्याकडे पिंड असेल तर त्याची पूजा नक्की करा. त्याचबरोबर दिवसभर उपवास करायचा आहे, जसा तुमच्या प्रकृतीला झेपेल तसा. रात्री पुन्हा महादेवांची पूजा करायची आहे. षोडशोपचारे पूजा महादेवांची करायची आहे. अनेक जण महाशिवरात्रीला रुद्राभिषेक सुद्धा करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही ही पूजा करायची आहे. महाशिवरात्रीची पूजा घरच्या घरी कशी करायची हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर लोकमत भक्ती चॅनलवर या संदर्भातला व्हिडिओ आहे, त्यामध्ये पूजा करून दाखवली आहे. कोणतं साहित्य हवं, कोणती फुलं हवीत हे सगळं त्यात दाखवलंय. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्याप्रमाणे पूजा नक्की करा. आता महाशिवरात्रीची जी यामपूजा असते ना, ती नक्की काय असते तर महाशिवरात्रीला सकाळ, संध्याकाळ, दुपार आणि रात्री असे 4 प्रहर भगवान शिवशंकरांची पूजा करतात. यालाच यामपूजन म्हणतात. म्हणजे सकाळीही पूजा करायची, संध्याकाळी प्रदोष काळ जेव्हा असतो, सूर्यास्त झाल्यानंतर जी 45 मिनिटं हा प्रदोष काळ असतो, तर सूर्यास्त झाल्यानंतर सुद्धा पूजा करायची आहे आणि दुपारी सुद्धा पूजा केली जाते, रात्री सुद्धा पूजा केली जाते. असे 4 प्रहर असतात. आता आपल्याला हे सगळं नाही जमलं तर कमीत कमी संध्याकाळची पूजा तर आपण करूच शकतो. जसं जमेल तशी उपासना करायची आहे. ज्या पद्धतीने शिव उपासना करणं शक्य असेल त्या पद्धतीने करायची आहे. आम्हाला एवढं सगळं नाही जमत, काही हरकत नाही, दिवसातनं एकदाच पूजा करा, ती सुद्धा चालेल. भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता शिवपूजनामध्ये तांदूळाच्या पिठाचे 26 दिवे करायला सांगितले जातात. महाशिवरात्रीच्या व्रतात खरं तर 108 दिवे दान करण्याची सुद्धा प्रथा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. भगवान शिवशंकरांना पांढरी फुलं वाहिली जातात हे तर तुम्हाला माहितीच आहे, पण त्याबरोबर महाशिवरात्रीला कमळ सुद्धा भगवान शिवशंकरांना वाहिलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त आणि फक्त महाशिवरात्रीलाच भगवान शिवशंकरांना केवडा किंवा केतकीचं फूल वाहतात. इतर वेळी शिवशंकरांना केतकीचं फूल अजिबात वाहत नाहीत, त्यासाठी पौराणिक कथा आहे, पण महाशिवरात्रीला ते वाहिलं तर चालतं. महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे उपवास, आणि हा उपवास तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, म्हणजे महाशिवरात्र झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आता महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करायचं म्हणजे काय करायचं, टीव्ही पाहत मोबाईल पाहत जागायचं नाहीये, तर भगवान शिवशंकरांची मंत्र असतील, स्तोत्र असतील, यांचं पठण करत जागायचं आहे. आता तुम्हाला खूप रात्रीपर्यंत जागणं शक्य नसेल तर कमीत कमी निशीथ कालापर्यंत तुम्ही जागू शकता. निशीथ काल म्हणजेच काय, तर रात्रीचा असा मध्यकाल असतो ज्या रात्री शिवतत्व पृथ्वीवर सक्रिय असतं आणि त्या निशीथ कालामध्ये पूजा करण्याचंही महत्त्व असतं. आता यंदा 15 फेब्रुवारीला उत्तर रात्री 12:28 पासून 1:18 पर्यंतचा काळ निशीथ काळ आहे आणि या काळामध्ये भगवान शिवशंकरांचं नामस्मरण, पूजा जे काही करणं तुम्हाला शक्य असेल ते नक्की करा. संपूर्ण रात्र जागरण शक्य नसेल तर कमीत कमी या निशीथ काळापर्यंत तुम्ही जागू शकता.
तुमच्या प्रकृतीला ज्याप्रमाणे झेपेल त्याप्रमाणे व्रत करू शकता. आता बघूया असे कोणते मंत्र आहेत ज्याचा जप तुम्ही महाशिवरात्रीला करू शकता. एक तर मगाशी सांगितला ओम नमः शिवाय, दुसरा म्हणजे नमो भगवते शंकराय नमः हा सुद्धा मंत्र आहे. त्याचबरोबर नुसता शिवाय नमः हा सुद्धा मंत्र आहे. या काही मंत्रांचा जप तुम्ही करू शकता. हे मंत्र जास्तीत जास्त जपत भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर भरपूर बेल महाशिवरात्रीला वाहायचे असतात. घरीच किंवा शिवालयात सुद्धा हे मंत्र तुम्ही पठण करू शकता, घरीही करू शकता, शिवमंदिरात जाऊनही करू शकता. मंडळी, महाशिवरात्र ही प्रचंड शक्तिशाली रात्र आहे असं साधू संत सांगतात आणि या रात्रीचा आपली ऊर्जा वाढवण्यासाठी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यायचा असतो. आपण जेव्हा जप करतो, ध्यान करतो, तेव्हा आपण ती ऊर्जा स्वीकारायला तयार होतो. म्हणून महाशिवरात्रीच्या रात्रीची ही संधी दौडू नका, तुमची ऊर्जा वाढवा, जेणेकरून संपूर्ण वर्षभर तुम्हाला ती ऊर्जा पुरेल. आयुष्यात येणारे चढउतार, आयुष्यात येणारी संकटं झेपण्यासाठी, पेलण्यासाठी, त्या संकटांना तोंड देण्यासाठी आपल्याला भरपूर ऊर्जेची गरज असते, मानसिक बळाची गरज असते, जी भगवान शिवशंकरांच्या कृपेने महाशिवरात्रीच्या रात्री जप, ध्यान, पूजा अर्चना केल्याने आपल्याला भरपूर मिळते. आणि त्या ऊर्जेसाठी तरी महाशिवरात्रीला जागरण आणि शिवनामाचा जप नक्की करावा. माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.